काय इथं वातावरण आहे, कोण निवडून येईल असं वाटतंय, समस्या तुमच्या कोण सोडवल असं वाटतंय?
आम्हाला किसन दादा.
किसन दादा का असं का?
असं का की त्याने आपल्याला सगळ्या गोष्टीला हजर असतात आता.
बर.
आणि आपलं काय रस्ता नव्हता, रस्ता करून दिलं.
हां हां हां
गटारे नव्हत्या, गटारे करून दिलं. लाईटचं नव्हतं, आमचं मालकानं 17 बाऱ्या पैजारे घालून ते करून घेतलं.
हां हां, म्हणजे कामं झाले.
आता
कामं झालेत.
कामं झालं. आणि आता आणि कसं आहे की पुढचं नंतर सांगतो, आता नाही सांगत.
हां, बरं बरं बरं, म्हणजे कामं करतील तुम्हाला विश्वास आहे.
<laughs> हा विश्वास आहे.
मग काय हेच वातावरण आहे या भागात?
हां, येतं वातावरण आहे इकडे सगळं व्यवस्थित व्हावं, अजून पण व्हावं
आणि खरं गटारी काढायला मात्र लवकर येत
हां, ओके.
तेवढं सगळं. आणि
हां.
नाही सांगत.
गटरवाल्याला आम्ही फोन केलं की त्यांनी पण येतात. त्यांना सांगितलं की किशनदादाला सांगितलं की लगे त्यांनी फोन करून हे मदत करतात आम्हाला.
मदत करतात
हो हो, आम्हाला पण वाटते की किशनदादाच यावं असं वाटते.
वाटतंय. मग तुमच्यासोबत ज्या महिला आहेत त्यांना पण तेच वाटतंय?
हां, त्यांना पण तेच वाटते.
हां, म्हणजे पंचक्रोशीत म्हणजे ह्या प्रभागात हेच वातावरण.
आमचं मत हेच आहे. होय आता हां, त्यांनी येतात, त्यामुळे आम्ही फोन करून
फोन केलं की लगेच येतात.
होय, फोन केला की लगेच
काय
सगळे आम्ही.
येतात.
होय.
प्रॉब्लेम असला की सांगितलं की
काही प्रश्न
होय,
येतात त्यांनी.
असू द्या,
नाही.
हां,
त्यांना एक फोन केला की त्यांनी 10 मिनिटात म्हणजे इथं पोहोचवते किसन शिंदे दादा.
त्यांनी लगे येतात 10 मिनटात.
होय,
होय, फोन केला की काय पण असू द्या, काय प्रॉब्लेम असू द्या, लगेच येतात त्यांनी. आमच्या इथं येतातच.
येतातच, म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय.
येतात त्यांनी.
होय, सॉल्व्ह होतोय, येतातच त्यांनी.
होतं होतं होते.
काम हे इथंच करते त्यांनी, विकास केलाय आमच्या कॉलनीत चांगला केलं.
ओके.
कॉलनीत म्हणा, इथं ऑक्सिजन बागेत म्हणा, त्यांनी बरंच काम करतात.
हां,
आणि तिथं पाणी पण सोडत नव्हते कोण, आणि त्यांना सांगितलं की नाही इथं पाणी नाही, काय सोडत नाही, असून पण सोडत नाही म्हटल्यावर त्यांनी लगे फोन केलं की त्यांनी तिथं कोणतर माणूस पाठवून लगे कामाला लावतात, करून देतात.
करून देतात, म्हणजे कामाचा माणूस आहे.
काम असं आहे. आम्हाला पण वाटतं की किशनदादाच यावा.
ओके.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू.